नागपूर विभागातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन धनवटे नॅशनल कॉलेज, काँग्रेसनगर, नागपूर इथे केले आहे आणि उद्या दिनांक चार फरवरी दोन हजार पंचवीसला सकाळी साडेनऊ वाजता मान्यवरांच्या शुभहस्ते उद्घाटन होणार आहे. यामध्ये नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर ह्या जिल्ह्यांच्या चमू नागपूरमध्ये उपस्थित झाले आहेत, त्यांचे आगमन झाले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण काही क्षणचित्रे बघतो आहे. धनवटे नॅशनल कॉलेज, काँग्रेसनगर येथील क्रीडांगण सज्ज झाले आहे. उद्या होणाऱ्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनासाठी ही क्रिकेट पिच तयार झालेली आहे आणि ज्या चमू आहेत, खेळाडूंच्या चमू विविध जिल्ह्यातील विविध ठिकाणांच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या चमूचे आगमन हे नागपूर नगरीत झाले आहे. त्याचे हे काही क्षणचित्रे आणि खेळाडू मुलींची सोय लक्ष्मीबाई केळकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींची सीताबर्डी, नागपूर येथे झाले आहे आणि खेळाडू मुले यांची सोय संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथील वसतिगृहामध्ये खेळाडू मुलांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. नागपूर विभागातील सर्व खेळाडूंचे नागपूर नगरीत स्वागत आहे. तर चला भेटूया उद्या धनवटे नॅशनल कॉलेज, काँग्रेस नगर, नागपूर इथे. खेलो I T I Khelo, हुन्नर के साथ, प्ले फॉर स्किल. Chakde I T I Nagpur.